शंभूतीर्थ लोकार्पणाचे औचित्य साधून स्वच्छ व धूळमुक्त प्रभाग ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्याचा प्रेरणादायी उपक्रम प्रभाग क्रमांक 13 मध्ये राबविण्यात आला. कैलासवासी दिलीप अण्णासाहेब लायकर प्रतिष्ठानच्या वतीने महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना स्वच्छतेसाठी आवश्यक असणारे साहित्य वाटप करून सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण घालून देण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात नितीन लायकर यांनी प्रभागातील सद्यस्थिती मांडत धुळीच्या वाढत्या समस्येमुळे नागरिकांना श्वसनाचे आजार होत असल्याची चिंता व्यक्त केली. महापालिकेकडून मिळालेले साहित्य जीर्ण झाल्याने सफाई कर्मचाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याचेही त्यांनी सांगितले. दुर्गंधी व कठीण परिस्थितीतही जीवाची पर्वा न करता कर्तव्य बजावणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांना उत्तम दर्जाचे साहित्य उपलब्ध करून दिल्यास स्वच्छतेला निश्चितच चालना मिळेल, हा या उपक्रमामागील उदात्त हेतू असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी बोलताना रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष कमलेश किशोर राठी व इनपाचे अध्यक्ष अभिजित पटवा यांनी लोकप्रतिनिधी कसा असावा याचा आदर्श सायली व नितीन लायकर यांनी घालून दिला आहे. त्यांनी मातीशी नाळ जुळवून केलेले हे कार्य प्रभागाच्या आरोग्य सुधारण्यात मोलाची भूमिका बजावेल असे गौरवोद्गार काढले. या उपक्रमांतर्गत सफाई कर्मचाऱ्यांना 50 झाडू, 50 बुट्ट्या, 10 खोरी, 10 खुरपी तसेच मोठे व लहान खराटे मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले. कार्यक्रमाला भागातील ज्येष्ठ नागरिक कुंतीलालजी पाटणी, उद्योजक अरुण कांबळे, युवा नेते प्रकाश पाटील, शाहू कॉर्नर पतसंस्थेचे चेअरमन संजय शेलार, माजी नगरसेवक संजय पातले, विवेक नवनाळे, सॅनिटरी इन्स्पेक्टर करण लाखे, विविध वॉर्डमधील महिला, पुरुष कर्मचारी, लायकर परिवार, मित्रमंडळी व महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा उपक्रम केवळ साहित्य वाटण्यापुरता मर्यादित न राहता स्वच्छता, आरोग्य आणि सामाजिक जाणीव यांचा प्रेरणादायी संदेश देणारा ठरला.